मित्रांनो, आपण न्यायालयामध्ये केसेसचे जे प्रकार पाहता फौजदारी प्रकरणांमध्ये, ते समरी ट्रायल केसेस असतात, रेग्युलर क्रिमिनल केसेस असतात, सेशन्स केसेस असतात, असे त्याचे प्रकार असतात. तर ही जी केसचे प्रकार आहेत ते प्रकार नेमके काय आहेत आणि त्याची तरतूद कोठे आहे याबद्दल आज आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहात. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर मित्रांनो, समन्स केस, ज्याला समरी ट्रायल असं सुद्धा आपण म्हणतो, की समन्स केसचं जे डेफिनेशन आहे ते डेफिनेशन जे जुना फौजदारी प्रक्रिया संहिता आहे तर त्याच्या 2W मध्ये देण्यात आलेलं होतं आणि जो नवीन आता कायदा आलेला आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, तर त्याच्या 2(1)(x) त्याचं जे आहे ते डेफिनेशन देण्यात आलेलं आहे. म्हणजे समन्स केस कशाला म्हणतात याबद्दलची माहिती जी आहे ती त्या कलमामध्ये देण्यात आलेली आहे. तर समन्स केस म्हणजे नेमकं काय? तर समन्स केस ही अशा गुन्ह्याच्या स्वरूपानं असते की ज्या गुन्ह्याची शिक्षा ही 2 वर्षापेक्षा कमी असते. म्हणजे एखादा गुन्हा आहे एखाद्या आरोपीच्या विरुद्ध आणि त्या गुन्ह्यासाठी 2 वर्षापेक्षा कमीची शिक्षा जर असेल तर ती केस समन्स केस म्हणून चालवली जाते. आता याचं जर आपल्याला उदाहरण द्यायचं झालं तर जे साध्या जखमांबाबतचे जे आहेत ते केसेस असतात, सिम्पल इंजुरी, जसं की जुनं IPCमध्ये 323 सेक्शन होतं, पब्लिक न्यूसन्सबद्दल असतात, किंवा एखादा साधा जो आहे हल्ला केलेला असतो, म्हणजे ज्याच्या शिक्षा या 2 वर्षाच्या आत असतात ती समन्स केस असते. आता या समन्स केसचे महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत हे जर आपण विचारात घेतले तर यातील एक 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एक म्हणजे शिक्षा 2 वर्षापेक्षा कमी असते आणि जी प्रोसेस असते ती केस चालवण्याची ती रेग्युलर केसच्या मानाने थोडीशी सुटसुटीत आणि फास्ट असते, कारण त्याच्यामध्ये एव्हिडन्स हा शॉर्टमध्ये जो आहे तो रेकॉर्ड केला जातो. आता अशा प्रकारच्या केसेसमध्ये माननीय कोर्ट हे आरोपीला समन्स इश्यू करतात चार्जशीट आल्यानंतर, डायरेक्ट वॉरंट काढत नाहीत. रेग्युलर केसेसमध्ये डायरेक्ट वॉरंट काढू शकतात. आणि जी समन्स केस असते तर त्या समन्स केसमध्ये आरोपीच्या विरुद्ध चार्ज फ्रेम केला जात नाही, आरोपीवर दोषारोप ठेवला जात नाही, आरोपीचा प्ली केला जातो. म्हणजे त्यांना गुन्हा कबूल आहे किंवा नाही हे फक्त विचारलं जातं आणि त्यांनी गुन्हा कबूल नाही असं म्हटल्यानंतर केसचं कामकाज हे पुढं सुरू होतं.
आता जेव्हा आरोपीला गुन्हा कबूल आहे का असं माननीय न्यायालय विचारतात आणि आरोपी जेव्हा गुन्हा कबूल आहे असं म्हणतो त्यावेळी त्याला योग्य ती शिक्षा दिली जाते, ज्याच्यामध्ये प्ली बार्गेनिंग एक नवीन कन्सेप्ट जी आहे ती आलेली आहे की आपण जसं की आपण कुठं बाजारामध्ये गेल्यानंतर भाव कमी जास्त करतो, तर तसं शिक्षासुद्धा जी आहे ते आपण कमीत कमी द्यावी असं माननीय कोर्टाला म्हणू शकतो, ज्याला प्ली बार्गेनिंग असं म्हटलं जातं. तर माननीय कोर्टामध्ये गुन्हा कबूल केल्यानंतर अशा प्रकारच्या समन्स केसेसमध्ये माननीय कोर्ट हे त्या आरोपीला शिक्षा ठोठावतात आणि जे साक्षीदार असतात त्यांचे जबाब, त्या फिर्यादीचा जबाब हा समरी म्हणजे संक्षिप्त स्वरूपामध्ये रेकॉर्ड केला जातो. आता समजा एखादी केस आहे, एखादा गुन्हा आहे आणि ते जे सर्व गुन्हे आहेत आरोपीवरचे तर ते 2 वर्षापेक्षा कमी शिक्षेचे नोंदवण्यात आलेले आहेत. परंतु जेव्हा केस चालू होते, ट्रायल चालू होते त्या केसची आणि जी फिर्याद असते तर त्या फिर्यादीवरून असं लक्षात येतं की आरोपीने या फिर्यादीमध्ये नमूद केल्याप्रमाणे आणखी एखादा गुन्हा केलेला आहे आणि ज्याचं कलम या केसमध्ये जे आहे ते नमूद करण्यात आलेले नाही आणि जो गुन्हा आहे किंवा जे कलम याच्यामध्ये वाढवायचं आहे तर त्याची शिक्षा जी आहे ती 2 वर्षापेक्षा जास्त आहे. तर त्या परिस्थितीमध्ये माननीय कोर्ट हे या समरी केसला वॉरंट केसमध्ये जे आहे ते कन्वर्ट करतात, ज्याला रेग्युलर क्रिमिनल केस असं आपण पाहतो न्यायालयांच्या बोर्डावर की regular criminal case, summary criminal case, summary trial. तर तसं वॉरंट केस जी असते ती रेग्युलर क्रिमिनल केस असते आणि त्याच्यामध्ये माननीय कोर्ट या समन्स केसला वॉरंट केसमध्ये जे आहे ते कन्वर्टसुद्धा करू शकतात. जर एखादं कलम वाढवलं किंवा केस चालू असताना एखादा आरोपीने असा गुन्हा केलेला आहे की ज्या कलमाची शिक्षा 2 वर्षापेक्षा जास्त आहे तर ते कलम वाढवून ती केससुद्धा summons case into warrant case अशी ट्रान्सफर केली जाऊ शकते. आता वॉरंट केस म्हणजे नेमकं काय? आता आपण वॉरंट केसचा संदर्भ दिला, ज्याला रेग्युलर क्रिमिनल केस म्हणून न्यायालयाच्या बोर्डावर लिहिलेलं असतं. तर वॉरंट केसचं जे डेफिनेशन आहे ते 2X CrPC जे आहे, जुना फौजदारी प्रक्रिया संहिता, त्याच्यामध्ये नमूद करण्यात आलेलं होतं आणि जो आता BNSS आहे तर त्याच्या 21 ZCमध्ये आहे की what is the meaning of warrant case. तर वॉरंट केसच्या संदर्भामध्ये डेफिनेशन आपण पाहताना warrant case involves offences punishable with imprisonment of 2 years or more. जे गुन्हे 2 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षेचे आहेत तर अशा केसेस ज्या आहेत याला वॉरंट केस जे आहे असं म्हटलं जातं. आणि त्याची जर आपण उदाहरणं पाहिली तर चोरीचा गुन्हा असो किंवा क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट, विश्वासघाताचा असो, फसवणुकीचा असो, खुनाचा प्रयत्न करण्याचा असो, तर अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत ते या वॉरंट केसमध्ये मोडतात. म्हणजे ज्याची शिक्षा 2 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्तीची आहे ते असते. आता याच्यातले महत्त्वाचे मुद्दे जर आपण पाहायचे झाल्यास वॉरंट केसमधले, तर शिक्षा जी आहे ती 2 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त असते. आणि ह्याच्यामध्ये जे आहे जी प्रोसेस आहे तो डिटेल पुरावा नोंदवला जातो, म्हणजे सविस्तरपणे पुरावा नोंदवला जातो, आरोपीला संधी दिली जाते, फिर्यादी पक्षाला संधी दिली जाते आणि जो आरोपी असतो तर त्या आरोपीला वॉरंटसुद्धा त्या केसमध्ये जे आहे ते डायरेक्टली काढता येतं. आता या केसमध्ये वॉरंट केसमध्ये जसं समन्स केसमध्ये प्ली केलं जातं, तर या वॉरंट केसमध्ये आरोपीच्या विरुद्ध दोषारोप पत्र ठेवलं जातं. म्हणजे प्रत्येक गुन्हा हा आरोपीला सांगितला जातो की तुमच्या विरुद्ध तुम्ही हे हे कृत्य केलं आहे आणि त्यामुळं तुम्ही हा हा गुन्हा केला आहे असा तुमच्यावर आरोप आहे आणि हा गुन्हा तुम्हाला मान्य आहे का, ज्याला दोषारोप पत्र ठेवणे असं म्हटलं जातं, चार्ज फ्रेम करणं. आणि ह्याच्यामध्ये जे आहे तीसुद्धा सेम प्रोसिजर आहे की जर आरोपीने गुन्हा मान्य केला तर त्याला शिक्षा दिली जाते, आरोपीने गुन्हा मान्य नाही असं म्हटलं तर आरोपीच्या विरुद्ध जी आहे ती केस पुढे चालू होते. आता ही जी केस आहे वॉरंट केस, तर याच्यामध्ये चीफ एक्झामिनेशन, क्रॉस एक्झामिनेशन, त्यानंतर बचाव पक्षाचा पुरावा, हे सर्व जे गोष्टी आहेत या डिटेलमध्ये जे आहेत वॉरंट केसमध्ये हा डिटेल पुरावा जो आहे तो आणला जातो. आणि तिसरा प्रकार आपल्याला माहीत आहे की ज्या केसेस माननीय सेशन्स कोर्टामध्ये चालवल्या जातात, जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये, तर त्याला सेशन्स केसेस असं म्हटलं जातं. आता सेशन्स केसेस ची जी तरतूद आहे ती जो जुना फौजदारी प्रक्रिया संहिता होता तर त्याच्या 209मध्ये ती तरतूद करण्यात आलेली होती आणि जो नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता जो आहे तर त्याच्या कलम 232मध्ये याची तरतूद आहे. तर त्याचं डेफिनेशन जर आपण पाहिलं, त्याची व्याख्या जर पाहिली, what is the meaning of sessions case, तर a sessions case is a warrant case triable only by a court of session. म्हणजे ती सेशन केस ही सुद्धा वॉरंट केसच असते. म्हणजे ज्या गुन्ह्याच्या ज्या शिक्षा आहेत त्या 2 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्तीच्या असतात, परंतु त्या cases exclusively tried by the sessions court, म्हणजे त्या केसेस माननीय सेशन्स कोर्टामध्ये चालतात. माननीय सेशन्स कोर्टाला त्या केसेस चालवण्याचं जे आहे ते अधिकार क्षेत्र असतं. ते कशामुळं असतं तर due to seriousness of the offences, जसं की punishable with more than 7 years, life imprisonment or death. म्हणजे 7 वर्षापेक्षा जास्तीचे जे शिक्षेची कलमं आहेत किंवा जन्मठेपेची कलमं आहेत किंवा मृत्यूदंडाची जी आहेत ती कलमं आहेत त्या केसमध्ये, तर अशा सर्व ज्या केसेस आहेत त्या ट्रायबल बाय सेशन्स असतात. म्हणजे जिल्हा व सत्र न्यायाधीश साहेब यांच्या न्यायालयामध्ये या अशा प्रकारच्या केसेस चालवल्या जातात. आता याचं जर आपण उदाहरण पाहिलं तर आपल्याला माहीत आहे की खुनाच्या गुन्ह्याच्या संदर्भात आहे, रेपच्या केसेस असतील, दरोड्याच्या असतील, त्यानंतर हुंडाबळीच्या केसेस असतील, तर या सर्व केसेस या सेशन्स ट्रायबल केसेस आहेत. म्हणजे त्या केसेस या माननीय सेशन्स कोर्ट यांच्या कोर्टामध्ये चालवल्या जातात. म्हणजे 7 वर्षपेक्षा जास्त जे आहे त्याला शिक्षा असली पाहिजे, लाईफ इम्प्रिझनमेंट, डेथ इम्प्रिझनमेंटच्या. आणि जेव्हा अशा प्रकारच्या कलमाच्या अनुषंगानं गुन्हे घडतात तर तो गुन्हा संबंधित पोलीस स्टेशनला नोंदवला जातो, त्याचा तपास संबंधित पोलीस अधिकारी करतात, ते चार्जशीट ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग 1 म्हणजे जे प्रथम कोर्ट असतं त्यांच्याच न्यायालयामध्ये पाठवतात. परंतु जे प्रथम कोर्ट असतात माननीय ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग 1 हे ती केस जी आहे ती केस माननीय सेशन्स कोर्टामध्ये कमिट करतात. म्हणजे magistrate commits case to sessions court after receiving chargesheet or complaint. म्हणजे चार्जशीट माननीय कोर्टात दाखल झाल्यानंतर ती केस जी आहे ती वर्ग केली जाते माननीय सेशन्स कोर्टामध्ये. हे याच्यातलं एक प्रामुख्यानं वैशिष्ट्य आहे. आणि आपण जर पाहिलं तर ही क्रिमिनल लॉमधली एक प्रोसेस असते की कोणती केस कोणत्या न्यायालयामध्ये चालेल, जसं की समन्स केस कशाला म्हणायचं, वॉरंट केस कशाला म्हणायचं, सेशन्स केस कशाला म्हणायचं. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला समजली असेल आणि ही माहिती जर आपल्याला समजलेली असेल, आवडलेली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपण पाहत असाल हा व्हिडिओ तर, आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि आपल्याला या व्हिडिओच्या खाली जर हाईप नावाचं कलरचं बटन जर दिसलं तर त्यालाही क्लिक करा, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत आणि आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या आमच्या पेजेस आणि प्रोफाईलवर पाहत असाल, अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा प्रोफाईलला, पेजेसला आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. आपल्या शेअरमुळे ही माहिती अन्य लोकांपर्यंतसुद्धा पोहोचू शकते आणि आपल्या लाईकमुळे आमचा उत्साह वाढतो. धन्यवाद.